नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय एकोणतीसावा. कावेरी श्री नर्मदा संगम महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाये. युधिष्ठिर which Yudhishthir उवाच. कावेरी च विख्याता त्रिषु लोकेषु सत्यम महात्मा श्रोतुमिच्छामि तस्या मार्कंडे तत्त्वतः. राजा युधिष्ठिरने विचारले, हे ऋषिश्रेष्ठ, त्रैलोक्यात कावेरी प्रसिद्ध नदी कशी झाली? मुनिश्रेष्ठ मा मुनिश्रेष्ठ मार्कंडे व मी तिचे यथार्थ महात्म्य ऐकू इच्छितो. हे मुनिवर्य, तिचे दर्शन व स्पर्श तसे तिच्या तिच्यात स्नान आणि तिच्या तटावर जप करण्याचे किंवा दानाचे कशा प्रकारे फल मिळते? हे महाभाग, कावेरी संगमात मिळणाऱ्या सर्व फलांसंबंधी तुम्ही सांगावे. हे ब्राह्मणश्रेष्ठ, मी ऐकले आहे की धर्माचे श्रवण, दर्शन तसेच त्यासंबंधी कथन वा त्यास अनुमोदन देण्यानेही पवित्र येते. उदाहरणार्थ हे मुनी मी हे मुनी, धर्मप्रसंगीच धर्म सिद्ध होतो. स्वर्ग व नरक क्रिया भेदांमुळे असतात, अशा वैदिक परंपरा आहेत. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडे वदले, हे महाभाग, वा छान. आता तुम्ही मला जे विचारले त्या उत्तम कावेरी फलासंबंधी एकाग्रचित्ताने ऐका. कुबेर नावाचा महागुणवान आणि प्रख्यात यक्ष आहे. हे राजा, तो सुद्धा त्या तीर्थभवनाने यक्षाधिपती झाला. त्यासंबंधी ऐका. हे महाभाग, यथाविधी परमभक्तीने कावेरी संगमाशी त्याला सिद्धी प्राप्त झाली. कावेरी श्री नर्मदाच्या प्रसिद्ध संगमात सत्यशील पराक्रमी कुबेराने स्नान सुचिरभू स्नान करून सुचिरभूत होऊन विधिपूर्वक नियमांचे पालन करून शास्त्रोक्त पद्धतीने एकाग्र चित्ताने सनातन श्री शंकराची आराधना केली. कुबेराने महिनाभर रोज एकदाच दिवसाच्या सहाव्या भागात भोजन करण्याचे व्रत केले. काही काळ त्याने पक्षोपास केला. भाज्यांनी फळांमुळे खाऊन त्या त्या बुद्धिवान कुबेराने काही काळ घालवला. त्या तीर्थात निवास करून काही काळ शेवाळाचे भोजन केले. हे मान्यवर, कुबेराने पराकव्रत म्हणजे बारा दिवस निराहार व्रत केले. काही काळ आत्मशुद्धी तसे पक्ष प्रायश्चित्तरूप चांद्रायण व्रतही केले. तसे काही काळ जल पिऊन घालवला. अशा प्रकारे तिथे का कामरागरहित होऊन आपल्या शरीराला कृश करून तो कुबेर शतवर्ष तिथे स्थिर झाला राहिला. त्यानंतर देवादिदेव श्री महेश्वर कुबेराच्या परमभक्तीने प्रसन्न होऊन त्याला हसत हसत म्हणाले, हे महागुणवान श्रेष्ठ व्रतधारी यक्ष, तुझ्या भक्तीने मी प्रसन्न झालो आहे. वर माग, तुझ्या इच्छेप्रमाणे मी तुला वर देईन. कुबेर यक्षाने सांगितले, देवेश श्रीशंकर, जर पार्वतीसह आपण माझ्यावर प्रसन्न आहात तर आजपासून मी सदा यक्षाचा राजा राहावे. आपली भक्ती करत मी निरोगी नि दीर्घायू बनून यक्षराज व्हावे. तसेच हे परमेश्वर, माझी बुद्धी सदा धर्मात स्थिर राहावी असा वर द्यावा. श्री शंकर वदले, तू धर्माचे जे फल मागितले ते तुला प्राप्त हो. कुबेराला अभय देऊन भगवान श्री शंकर अदृश्य झाले. कुबेर सुद्धा तिथे स्नान करून विधीपूर्वक पितृदेवतांचे तर्पण केल्यावर त्या तीर्थाला नमस्कार करून कृतार्थ होऊन घरी परतले. तिथे अलकापुरीत यक्षांद्वारा त्यां त्याच्यावर विधीपूर्वक अभिषेक झाल्यावर इच्छेनुरूप विशाल राज्य प्राप्त करून त्याने करून त्याचे त्याने पालन केले. हे निष्पाप युधिष्ठिर, तिथे देवता, सिद्ध, यक्ष, गंधर्व, किन्नर, अप्सरांचे गण आणि ऋषीमुनीसुद्धा उत्तम पुण्य प्राप्त प्राप्तीकरता निवास करतात. कावेरी संगमात त्यांचे सर्व पाप नष्ट होते. तिथे सर्व स्वर्गद्वारे आहेत. म्हणून कावेरी संगमात स्नान करून ज्याने तीळ मिश्रित जल पितरांना दिले आहे ते धन्य आहे. त्या महात्म्यांचा जन्म नि जीवन श्रेष्ठ आहे. त्यांनी निज मातापित्यांच्या पूर्व दहा पिढ्या तसेच नंतरचे पिता पितामह आदींचे आदींचा नरकातून उद्धार केला. म्हणून मानवाने उत्तम गतीच्या इच्छेने तिथे श्री शंकराची पूजा करावी. हे नरश्रेष्ठ, कावेरी संगमात मानवाने भक्तीने केलेले स्नान, दान व पूजन अश्वमेध यज्ञापेक्षा अधिक फळ देणारे आहे. होमाने अक्षय स्वर्गप्राप्ती, जपाने आयुर्वृद्धी आणि नित्य ध्यानाने शिवकलात्मक दिव्यपद प्राप्त होते. हे राजा, त्या तीर्थात जो अनशन व्रत करतो त्याचे अद्वितीय पुण्यफल हे नरोत्तम ऐका. तो ए तो गंधर्व अप्सरांनी पुरे अप्सरांनी पूर्ण सूर्यासमान चमकणारे विमानात सुंदर स्त्रिया तसेच देवतांमध्ये प्रसन्न राहतो. साठ हजार सातशे वर्षे तो रुद्रलोकात राहून सरतेशेवटी पृथ्वीवर येतो. तो भोगी व दानी राजा होतो. मानसिक व शारीरिक रोग तसेच शोकरहित होऊन तो शत वर्ष जगतो. ही कावेरी गुणांनी परिपूर्ण आणि श्री नर्मदा संगमात सदा त्रैलोक्यात प्रख्यात आहे. कावेरी संगमात जे काया वाचा मन जिंकून ध्येय ध्यानयोग्य श्री शंकर आदी इष्टदेवांच्या ध्यानात मग्न असतात ते सुद्धा मोक्ष प्राप्तीकरता प्रा मोक्ष प्राप्त करतात. हे राजश्रेष्ठ, तुम्हाला अजून एक आश्चर्यजनक गोष्ट सांगतो, ती तुम्ही ऐका. त्रैलोक्यात या नदीसम नदीसम दुसरी कोणतीही नदी दृष्टीस पडत नाही. ज्याने श्री नर्मदा प्राशन केले आहे व जो तिची परिक्रमा करतो तसेच जो कावेरी नदीचे जल पितो तो निश्चय निश्चय श्रेष्ठ पुणा पुण्यात्मा आहे. त्याची वंश परंपरा पंधरा जन्मापर्यंत खंडित होत नाही. सूर्योदयाला जसा बर्फ वितळतो तसे सर्व पापे विलीन होते. मानव गंगा यमुनेत जे फ फल प्राप्त करतो, कावेरी संगमात स्नान करून त्याला तेच फळ मिळते. चतुर्दशी मंगळवारी आली तर त्या अंगारक योगात, व्यतिपात योगात आणि सूर्यसंक्रमणाच्या वेळी तसेच चंद्रग्रहणात ते फल आठ पट मिळते. गंगा यमुना संगमात अशी जवा जवाचे प्रमाण विशेष मानले आहे, तर कावेरी नर्मदा संगमात ते आठ पट अधिक मानले आहे. गंगा नदी साठ हजार क्षेत्रपालांद्वारे पूजित आहे. त्यातील अर्धे अन्य तीर्थांची निःशेष रक्षा करतात. अमरेश्वरचे जे नदी संगम आहेत ते ऐंशी हजार क्षेत्रपालांद्वारा पूजित आणि रक्षित आहेत असे सांगितले आहे. तसेच दक्षिणेकडील अमरेश्वर तीर्थात चपलेश्वर लिंग आणि चंडास्त नावाचे तीर्थरक्षक शिवलिंग आहे. कावेरी रक्षक श्री श्री शिवाने पूर्वी स्थापन केलेले शिवलिंग आजही रक्षक आहेत. खूप कल्पांपर्यंत श्री नर्मदा लाखो क्षेत्रपालांनी रक्षित आहे. श्री शंकराने नियुक्त केलेल्या पुरुषांचे साठ धनुष्याचे म्हणजे दोनशे चाळीस हातांच्या हाताच्या प्रमाणे युक्त हा ओंकार पर्वत शेकडो हजार दिव्य पुरुषांनी सुरक्षित आहे. दुसऱ्या देशात केलेल्या पापांचा इथे विनाश होतो, परंतु या तीर्थात केलेले पाप वज्रलेपाप्रमाणे दृढ होते. प्रिय युधिष्ठिर, ज्येष्ठ कावेरी नदीविषयी मी तुम्हाला सांगितले. श्री नर श्री नर्मदा श्रीरुद्राच्या शरीरातून उत्पन्न झाली म्हणून ती परमश्रेष्ठ आहे. हा श्री हा श्री हा श्रीस्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील कावेरी नर्मदा संगम महात्म्य वर्णन नावाचा एकोणतीसावा अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.